हा.
बहिणा तुमले खावाले धान्य नाही आणि आदोलीले काय करतात तू?
तुला काय करायचंय?
मला काय करणार म्हणा अंबाजुले. चाकू, ओ चाकू, चाकू.
चाकू आहे का रे माझं ना? हा? आणि चाकू घेऊन कोणाला कापतो? हा.
गंगू आली गंगू.
गंगू?
हम्म.
गंगू कशासाठी आली?
आदोली घेण्यासाठी.
हा.
हम्म.
आणि असं काय मस्त आहे ते?
मी तो विचार करा ना, तुझ्यातले खावाले ज्वारी नाही, बाजरी नाही, गहू नाही, आदोली काय मोजतीन सांगू?
हा.
पाणी.
ए मूर्ख, पाणी कुठं मस्त आहे का रे?
मग काय मोजते आपल्या काय लेन देण नाही, काय मोजतात देखू.
हा. जाय तर तो आदुली घेऊन येतो. आला का?
मग
शिपाई, मी एक काम करते, आदुली उलटी करते आणि आदुलीच्या बुंदाले नाही का कंपास मेन लावत असते हो. पण काय जर चिपकून आलं ना, तू पाहू नको, तुझे डोळे येणार बाबा. अशीच्या अशीच आदुली घेऊन जा आणि देऊन ये.
काय हुशार आहे काकू, काय मोजत नाही मोजत त्यात लिना गांडले काय काय बुनले ते
अरे बुंदाले कंपाचा मेन चिपकला.
काय का मोद्याना चिप्पीन बुवा.
हा.
नाही काकू, इतली हुशार आहे तू.
हा.
काय खास तू?
अरे लय भारी जेवण करते मी.
बदाम काजूपेक्षा भारी.
हा, तीन हजार रुपये प्लेट भेटते ती.
तीन हजार रुपये
हा.
इथलंच भेटत असेल.
अरे तिथलं नाही रे, एवढा काना का कशाला होता तू?
सांगेल ना तू, इथलंच भेटत तुम्ही.
अरे असं एवढं एवढंच भेटतंय ते.
बदाम काजूपेक्षा भारी.
हा, भारी जेवण आहे ते.
तीन हजार रुपयानं इथलंच.
तीन हजार रुपयाला.
मला इथलंच द्या मग.
ए, ते दियाचं नसतं ते.
हं?
नाही.
आणि मग काय राहते?
हा.
काय राहत?
सांगू तुला?
तिलकू पिस्कू, तिलकू पिस्कू
हा, तुलकू पिस्कू. हा, लय भारी आहे ते जेवण.
बदाम काजूपेक्षा भारी.
हा.
मला इथलं ज्ञान मग.
नाही देणार तुला मी.
ने नेमकं काय रास आहे?
सांगू तुला?
हा
सांगत पडेल का? उंदराचं भरीत.
हा, पाहिजे म्हणजे बरं, तिलकू पिस्कू म्हणतात अरे.
हा, मुंबईमध्ये तेच खाता मग.
हा, आपले दोन दोन प्लेटी मागायल्या पोरं मी खायली सो सर्व मिक्सर करीत तुला तशीच ठेवतो मी.
हा. कशाने?
गंगू,
जाते आधी तुम्ही.
ओ गंगू, यो.
आया दुली ये तुमले खावानी मारामारी, खर्चाले पैसा नाही.
हा. हा.
आया दुली इकी टाका आणि मग मजा मारा चालली.
नाही रे, आम्ही तसे लोक दिसतो का तुला?
आदुली बिदुली नाही ते बँड मधली टिमकी ती.
मग बाबा
काय बेटा?
आणली आदुली.
सोन्याच्या मोहरा मोजतो मी.
हा.
एक रे, दोन रे, तीन रे, चार रे, पाच रे. बेटा, पाच आधोल्या सोन्याच्या मोहरा भरल्या. पण हा काय चमत्कार!
काय?
या आधुलीच्या बुंद्याला कपाळाचं मेण लावलंय. दोन मोहरा चिटकून बसले. हा तुझ्या काकूचा गाव आहे. कपटी के मन कपट बसे, सुरो के मन संग्राम, नीच घर में धन बसे तो कभी ना मुख में राम. ती कपटी आहे, तिने कपट करून कपाळाचं मेण लावलं.
हा.
तर दोन मोहरा चिटकले, अजून दोन मोहरा चिटकून दे आणि अशीच्या अशी आजुली देऊन ये. ती पाहणार, जळून खाक होणार.
शिपाई.
हॅलो.